तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मस्के पाटील शिवराज डेअरी फार्म यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत करीत आहे. जो आता आपण हा विषय घेणार आहे तर देशी गायची किंवा साहिवाल, राठी, थारपारकर, गिर ह्या गायींची निवड कशी करायची. तर कंटिन्यू आता आपण मला तीन ते चार वर्षाचा अनुभव असा आहे की आपण कंटिन्यू बाहेर राज्यातून परराज्यातून गाई मागवतो. तर कमीत कमी किती काही नाही झालं तर गाईचा पंधराशे एक हजार ते पंधराशे किलोमीटर मिनिमम प्रवास असतो. गुजरातमधून गिर मागितली तरी सात आठशे किलोमीटरचा प्रवास होतो. आणि जर आपण साहिवाल मागितली, पंजाब, हरियाणा, राजस्थान या भागातून जर महाराष्ट्रामध्ये साहिवाल मागव मागितली तर त्या गाईला यायला कमीत कमी एक तीन ते चार दिवस लागतात आपल्या इथं येऊस्तोवर. तर मग याच्यामध्ये गाई खरेदी कशी करायची? म्हणजे काही कस्टमरचं म्हणणं असं असतं का आपल्या आम्हाला वेलेली गाय पाहिजे आणि काही कस्टमरचं म्हणणं असं असतं की कच्ची गाय कच्ची गाय पाहिजे. तर माझा आजपर्यंतचा अनुभव आहे, आमच्या माझ्या अनुभवा थ्रू म्हणजे मला तर असं वाटतं जर आपण एक पंधराशे ते सोळाशे किलोमीटरवरून जर गाई मागवत असेल तर आपण आवश्यक कच्ची गाय मागितली पाहिजे. म्हणजे एक सहा सात आठ महिन्याच्या आजूबाजूची गाय मागितली पाहिजे. म्हणजे व्यायला झालेली गाय गाईची असे तकलीफ होऊ शकते. म्हणजे कसं वेलेल्या गाईचं सेट नाही होत. जर कच्ची जरी गाय आणली आपण एवढ्या लांबून तरी इथवर येऊ येईपर्यंत सेट होत नाही गाय. म्हणजे कसं इथं आल्याच्या नंतर एक चार आठ दिवस तरी लागतात, आठ दिवस तरी लागतात सरासरी जेमतेम म्हणजे सेट होण्यासाठी. तर <clears throat> आपण गाई खरेदी करताना अवश्य माझ्या म्हणजे माझ्या अनुभवानुसार तरी आपण प्रेग्नेंट गाय खरेदी करावी. वेलेली गाय खरेदी केली त्या वासराची रिक्स रस्त्याने वासरू मरतंय का जगतंय का काय होतंय, परत इथं आल्याच्या नंतर ती गाय आपल्या हातावर येते का नाही येते, याची देशी गायमध्ये जास्त कंप्लेंट असतात ते म्हणजे गाई सेट होत नाहीत लवकर. देशी गाय येत जसं ह्या गाई सेट होत नाहीत कशा जर तुमच्या एवढे दो ट्रेसमध्ये जातात, म्हणजे प्र एवढा प्रवास करून गाई ट्रेसमध्ये जातात. तर कच्ची गाय घेतली तर तिला फक्त कसं इथं आल्याच्या नंतर जेव्हा आपण चारा खाऊ घालतो, चारा आणि फीड म्हणजे खुराक हा खाऊ घातल्याच्या नंतर त्याच्यावर सेट होऊ शकते. तर आपण गाई खरेदी करताना शक्यतो जेवढं होईल तेवढं सहा महिने, सात महिने, आठ महिन्याची गाय जरा प्रेग्नेंट गाय मा मागवली तर आपल्याला दोन महिन्यांनी दूध चालू होतं त्या गाईचं. म्हणजे सरासरी दोन तीन महिन्यांनी दूध चालू होतं. त्या दोन तीन महिन्यामध्ये ती गाय संपूर्ण आपल्या दारामध्ये सेट होऊन जाते, संपूर्ण आपल्या म्हणजे आपल्या हातावर येऊन जाते. मग जी दूध कॅपॅसिटी सांगितली जाते दहा बारा अकरा लिटर, ह्या कॅपॅसिटी इतकं सत्तर ते ऐंशी टक्के गाई तेवढं दूध देतातच. म्हणजे एक मी म्हणत नाही का सगळ्याच गाई मी आम्ही सांगतो चौदा लिटर आणि चौदाच लिटर दूध देतात म्हणून, पण थोडंफार एक कॅपॅसिटी सांगितली जाते, एक अंदाज सांगितला जातो. आजपर्यंत दोन गा दोन हजार गाई विकल्याचा अनुभव आहे. तर ह्या अनुभवातूनच मी आज हे बोलतोय. तर आपण आजपर्यंत व्यालेल्या गाई पण खूप आणल्या, प्रेग्नंट गाई पण खूप आणल्या, पण ज्यादा तर मी फक्त तीस शंभर गाई मागं तीसच गाई वेलेल्या मा मागवल्या. तीस वेलेल्या गाई मागं मला पंधरा गाईच्या गाईमध्ये खोडी खोडी निघल्या, म्हणजे काही लाथा मारल्या, काही दूध नाही दिलं, तर हे पूर्ण वेतच खराब होऊन जातं ना. तर शक्यतो जेवढं होईल तेवढं आपण प्रेग्नेंट गाईच मागवल्या पाहिजे. आता हे काय होतं, प्रत्येक कस्टमरची प्रत्येकाची वेगवेगळी रिक्वायरमेंट असते, पण प्रेग्नेंट गाई जर घेतली तर प्रेग्नेंट गाई पूर्णपणे सेट होते. त्यानंतर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं दूध येतं. आणि जर वेलेली गाय मागवली आपण वेली तर जर बाय चान्स वासरू मेलं तर ते पूर्ण वेतच खराब होऊन जातं. म्हणजे दहा गाई मागं चार ते पाचच गाई फक्त सेट होत्यात वेलेल्या गाई. तशा प्रेग्नेंट गाईची नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के गाय खराब होतच नाही, हे आजपर्यंतचा अनुभव. त्यामुळं देशी गाईची निवड करताना, साहिवाल गाईची निवड करताना, साहिवाल, राठी, थारपारकर या गाईची निवड करताना शक्यतो जेवढं होईल तेवढं दोन हजार किलोमीटरचा प्रवास आहे तर आपण फक्त प्रेग्नेंट गाईच मागवल्या पाहिजे. एवढ्या लांबून घेताना प्रेग्नेंट गाई एकदम सेफ प्रवास होऊ शकतो. आणि राहिला विषय सडाचा आणि गाभण्याचा, याची तर आमचा डेअरी फार्म आपल्याला गॅरंटीच देतोय. म्हणजे आम्ही आम्ही गॅरंटी सडाची आणि गाभण्याची आपली गॅरंटी असते शंभर टक्के. तर यामध्ये आपण गाई बदलून देतो, ते पण आठ ते दहा दिवसाच्या आतच सांगितलं पाहिजे. कस्टमरच्या दारात गेल्याच्या नंतर आठ ते दहा दिवसाच्या आतच कस्टमरनी गाई चेक करून सांगितलं पाहिजे. तीन महिने, चार महिने, पाच महिने जर चेक करून म्हणले तुम्ही ही गाय खाली आहे, या गाईचं सडबंद आहे, तर ह्याच्यात कोणतीही प्रकारची गॅरंटी दिल्या जाणार नाही. कारण की आजपर्यंतचा अनुभव आहे, कारण की काही कस्टमरने आपल्याला पाच पाच महिन्यानंतर गाई खाली मा सांगितल्या, त्या तर आपण बदलून दिल्या. सोलापूर साईडला असे काही अनुभव आले का एका कस्टमरची गाय गेल्याच्या नंतर महिना दीड महिन्यानंतर त्या कस्टमरची गाय गाभळली होती आणि त्यांनी चार महिन्यांनी फोन करून सांगितलं की माझी गाय खाली निघली म्हणून. आणि योगायोग असा झाला, त्यांच्याच गावातील आपल्याला एक कस्टमर जॉईंट होता. त्या कस्टमरचा बोलता बोलता फोन आला आणि फोनवर त्यांनी सांगितलं का तुम्ही त्यांना गाय पाठवली, गाय मस्त मस्त गाय होती, पण ती गाय दोन महिन्यानंतर गाभळली. त्या कस्टमरला आपण गाय पण बदलून दिली. पण मग ह्या असं काय होतं, कोणी मी पण करतो, मी दोन रुपयाच्या लालचेपोटी काम करतो. माझा व्यवसाय जरी असला तरी मला दोन रुपयाची अपेक्षा आहे. पण असं पन्नास हजार रुपयाची जर सपोज गाय तुम्ही खरेदी केली माझ्याकडून तर त्या पन्नास हजारात पंचेचाळीस हजार रुपये वाटीत वाटीत यावं लागतात आम्हाला. चार पाच हजार रुपये हा आमचा नफा आहे, नफा राहतो. चार पाच हजार एवढी साहजिकच एवढी मोठी रिस्क घेऊन आपण चार पाच हजार रुपये नाही कमवले तर ह्या काम केलेल्याचा काही उपयोग होत नाही. तर एक चार आठ दिवस, जास्तीत जास्त पंधरा दिवसाच्या आत गाय चेक करून, गाय <clears throat> सडं फोडून ह्या गोष्टी सांगितल्या गेल्या पाहिजे. पुढं कष्ट आम्हाला कळवल्या गेल्या पाहिजेत, बुवा हे तुमची गाय आम्हाला पोहोचली, हिचं सड बंद आहे, सड चालू आहे, गाभण आहे, इतक्या दिवसाची गाभण आहे, इतक्या दिवसाची काय आहे, तर त्या गोष्टीचा लगेच तुम्हाला रिपोर्ट दिला जातो चार आठ दिवसात. पण असं आठ दिवस पंधरा दिवसानंतर तर काहीच रिपोर्ट काही काहीच केला जाणार नाही, हे स्पष्ट तुम्हाला सांग सांग सांगण्यात येतं म्हणजे आमच्याकडून. आणि राहिला वेलेल्या गाईचा प्रश्न, वेलेली गाय जर खरेदी केली तर वेलेली गाय तुमच्या इथं गेल्याच्या नंतर चार आठ दिवस पंधरा दिवस ही गाय आम्हालाच आम्हालाच इथे दूध काढून देत नाही, म्हणजे सेट करायला थोडा टाइम लागतो आम्हालाच. तर ती तुमच्या दारात आल्याच्या नंतर पण तुम्हाला ती तकलीफ होऊ शकते. ती वेलेली गाय घेतल्याच्या नंतर तेवढी एक रिस्क धरूनच कस्टमरनी गाय खरेदी केली पाहिजे. तर ह्या गोष्टीची थोड्या थोड्या <clears throat> पुढं जसं आमच्या जागी तुम्ही उभा राहून पण पहा, थोडी तुम्ही पण ऍडजस्टमेंट केलं पाहिजे. आम्ही तर ऍडजस्टमेंट करूनच घेतोय, पण आपण पण थोडं समजून घेतलं पाहिजे व यांच्या घरच्या गाई नसतात आणि आमचं आणि तुमचं काय वैरी थोडंच असतं. आम्हाला तुम्हाला खराब गाय देऊन तुम्हाला फसवून पैसा तर कुठं पण कमावला जातो, पण इज्जतीत पैसा कमावला तर या ह्या गोष्टींना खूप काही महत्त्व असतं. तर अशा तुम्हाला जर देशी गाय खरेदी करायची असेल तर आम्हाला या अवश्य एकदा तुमच्या सेवा करायची संधी भेटू द्या. तर आमचा जो हा व्हिडिओ जर कोणाला आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.